shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. दरेवाडी फाटा येथील एका चायनीज हॉटेलमध्ये दोन कामगारांमध्ये वाद झाले. या वादातून एकावर चाकूने हल्ला करण्यात आला. श्रेयस रेवण भागीवंत असे जखमी युवकाचं नाव आहे. त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उपचारादरम्यान भागीवंत यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबावरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. बाळ होत नाही म्हणून उपचारासाठी दहा लाख रुपये घेऊन ये असं म्हणत विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी पतीसह तिघांविरोधात M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत विद्या प्रवीण गिलचे यांनी फिर्याद दिली असून या प्रकरणी प्रवीण गिलचे, किसनबाई गिलचे, लक्ष्मण भाऊसाहेब गिलचे यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. फिर्यादी महिलेला दोन हजार तीन पासून दीड वर्षानंतर सासरच्यांनी त्रास देण्यास सुरुवात केली. बाळ होत नाही म्हणून उपचार करायचे आहे, त्यासाठी माहेरून दहा लाख रुपये घेऊन ये असं म्हणत विवाहितेचा छळ केलाय. नगर शहरात गेल्या काही दिवसांत मोकाट कुत्र्यांचा उपद्रव वाढला आहे. कुत्र्यांच्या हल्ल्यात लहान मुलांसह नागरिक जखमी झाले असून महापालिकेने या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. एका वृद्धाच्या बॅगेतून तीन लाख अडुसष्ट हजार किमतीचे दहा तोळे पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे गंठण चोरट्यांनी लांबविले. ही घटना पुणे बस स्थानकावर घडली. या प्रकरणी परमेश्वर गोकुळदास खंडेलवाल यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. खंडेलवाल यांच्या घरी लग्न समारंभ होता. त्यांनी एका नातेवाईकाकडून सोन्याचे गंठण आणले होते. गंठण परत करण्यासाठी ते पुणे बस स्थानक येथून छत्रपती संभाजीनगरकडे चालले होते. शनिवारी दुपारी एकच्या सुमारास पुणे बस स्थानकावर चोरट्यांनी त्यांच्या बॅगेतील गंठण लांबविले असं फिर्यादीत म्हटलंय. नगर शहरात गेल्या काही दिवसापासून विजेचा सतत लपंडाव सुरू आहे. त्यामुळे नागरिकांसह व्यावसायिक हैराण झाले होते. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे महावितरण विरोधात सोमवारी ठिय्या आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी शहर प्रमुख संभाजी कदम, माजी महापौर भगवान फुलसौंदर, गिरीश जाधव, बाळासाहेब बोराटे, अनिल बोरुडे, दत्ता कावरे, सचिन शिंदे, संतोष गेनाप्पा, योगीराज गाडे, अशोक बडे आदी उपस्थित होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.